लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली मतदारसंघाच्या ग्रामीण भागातील गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सरपंच परिषदेनं महायुतीतील shivsena शिंदे गटाच्या उमेदवार डॉक्टर राजश्री अहिरराव यांना समर्थन जाहीर केलंय. माजी खासदार हेमंत गोडसे, विजय करंजकर, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले यांच्या उपस्थितीत काल बुधवारी झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या विजयाचा संकल्प करण्यात आल्याचं डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
शिवसेनेचे पदाधिकारी हे नेहमीच माझ्यासोबत होते, डे वन पासून सोबत आहेत. फक्त आज आपल्याला ते एकत्रित दिसले. प्रचारास मी जेव्हा जाते तर आपल्याला माझ्या सोबत कायम असतात. सगळे सरपंच त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे, त्यांचं मत देण्याचं किंवा त्यांचा अधिकार गाजवण्याचं. तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला आमदार कसा असावा, त्यांच्या आमदारांनी काय काय करणं अपेक्षित आहे तालुक्यात, या संदर्भात थोडीशी एक सांगोपांग चर्चा झाली. तर आता मी अधिकारी असताना सगळेच माझ्याकडे आलेले होते आणि माझी स्वतःची जी काही भूमिका होती ती आधी सगळ्यांची माझी ऑलरेडी चर्चा झालेली होती अधिकारी असताना. आज काल त्यांनी पुन्हा मला पुन्हा एकदा सगळे आम्ही जमलो आणि त्यावर चर्चा झाली, थोडीशी चेष्टा मस्करी झाली आणि मी सांगितलं की तुम्ही म्हणाल तसं, किंवा शेवटी गावाचा विकास आहे, गावाचा विकास हा तुम्हाला घेऊन ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे काही नेते असलेल्या मंडळींना घेऊनच केला जाईल. कारण की मागचा जर इतिहास पाहिला 5 वर्षाचा, तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला कधीही विचारात घेतलं गेलं नाही किंवा आम्हाला कधीही विचारलं गेलं नाही की तुम्हाला गावाला काय हवंय, गावात काय काम हवंय. ते तसं पुढे होऊ नये ही अशी साधारणपणे विचार बैठकीला होते ना उपस्थित, दोघेही उपस्थित होते, कारण सरपंच परिषदेचा आग्रह होता की त्यांनी दोघांनी उपस्थित राहावं.
त्यांचं काय म्हणणं होतं?
तसेही सोबत ते माझ्या आहेतच ना. मागणी आम्ही केलेली आहे, मागणी केलेली आहे, अजून आलेली नाही, सभा होईल.
ताई, आता ही लढत कशी होणार आहे, कसं बघताय देवळालीतील?
मैत्रीपूर्ण. आज महापालिका क्षेत्रातले सगळे आणि कॅन्टोन्मेंट बोर्डचे सगळे, भगुरीचे सगळे एकत्र आले.
डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या उमेदवारीनं उच्चशिक्षित आणि ग्रामीण भागाच्या प्रश्नाची जाण असलेला एक सक्षम चेहरा पक्षाला आणि मतदारसंघाला मिळाल्यानं विकासासाठी डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करणं गरजेचं आहे. यासाठी डॉक्टर राजश्री अहिरराव यांना निवडून देण्याबाबत एकमत झालेलं असून मतदारसंघातील 51 सरपंचांनी यावेळी हात वर करत डॉक्टर राजश्री अहिरराव यांना समर्थन दर्शवलेलं आहे. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून याबाबतची अधिकची माहिती देण्यात आलेली आहे.
आमच्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी जो आदेश दिलाय त्या आदेशाचं व शिवसेनेच्या मतदारांचं, तळागाळातील सगळ्या पदाधिकाऱ्यांचं एकच इच्छा आहे की आपल्याला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो धनुष्यबाण दिलाय तो आपल्याला पेलवायचा व सुरक्षितपणे मुख्यमंत्र्यांना परत विजय म्हणून द्यायचा आहे.
मागच्या अर्ध्या दिवसांपासून कोणी काहींसोबत नव्हते, थेट असं समोर येऊन प्रचार करत नव्हते. आज काय झालं नेमकं की इतके नगरसेवक आले आणि प्रचार करतायत?
हे जे निवडणूक आहे ही जनतेने घेतली आहे, मतदारांनी घेतली आहे. मतदारांना एकच इच्छा आहे की ताई आमदार झाल्या पाहिजे व धनुष्यबाण आपला देवळाली मतदारसंघातून विधानसभेत गेला पाहिजे. धनुष्यबाण दिला, एबी फॉर्म दिला म्हणजे एक साहेबांचा आदेश होता. सर्वजण म्हणजे ज्या दिवशी एबी फॉर्म दिला त्यानंतर बॅलेटवर एक धनुष्यबाण येणार आणि आपण मोठ्या प्रमाणात मतदान करणार व धनुष्यबाण निवडून देणार. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक मतदार राज्याचे लाडके मुख्यमंत्री हे लाडक्या बहिणीचे अत्यंत जवळचे बंधू झाले व सगळ्या बहिणीने ठरवलं की आपल्या दिवाळीची जे रिटर्न भेट आहे ती आपण मुख्यमंत्र्यांना देण्यात येईल. काय झालं आता सध्या नंतरच्या काळामध्ये मतदार असतील आणि छोटे छोटे पदाधिकारी असेल यांनी सगळ्यांनी विचार केला की फार मोठ्या प्रमाणात आपल्या मुख्यमंत्र्यांनी योजना राबवल्या आणि त्या योजनेचा आपल्या पक्षाला फायदा का नको. पण त्यानंतरही एक नंबरला आपलं धनुष्यबाण हे चिन्ह आले आणि त्या धनुष्यबाणाचा आपण जास्तीत जास्त मतदान होईल व त्या मतदानातून आपला उमेदवार निवडून येईल, तरी पण आपण का थांबायचं. आता जिल्हा प्रमुख होते, मी स्वतः युवा जिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुख आहे, सगळे आपल्या महापालिकेचे नगरसेवक आहे, सगळेच पदाधिकारी.
देवळाली मतदारसंघातील भगूर येथील रेणुका मातेच्या महाआरतीने डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी काल सायंकाळी आपल्या प्रचार सभेला सुरुवात केली. शिंदे गटानं अधिकृत पाठिंबा जाहीर केल्यानंतर प्रथमच काल सर्व शिवसैनिक हे व्यासपीठावर एकत्र दिसले. यावेळी महापालिका, त्याचबरोबर भगूर नगर परिषद, देवळाली कॅन्टोन्मेंटचे सर्व माजी नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत रेणुका मातेच्या आशीर्वादानं डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या विजयाचा संकल्प करण्यात आलेला आहे. यावेळी शिंदे गटाचे नेते सूर्यकांत लवटे, RD Dhongade, Uttamrao Donde, Sudam Walzade, Sanjay Shinde, Sagar More, Pramod Ghumare, Sharad Zute, Rajbhau Jadhav, Uttam Aher, Ambadas Kasture, Sandeep Shinde, Ranganath Karanjkar, Nivrutti Muthal, Santosh Jundre, Kalu Wadke, Vaishali Dani, BD Kangne, Shekhar Jadhav, Sanjay Jadhav, Datta Kuwar, Sangram Karanjkar आदींसह शिवसैनिक, त्याचबरोबर महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सनी काळे, nashik news, Deolali.